नमस्कार मी नेवेदीका पल्लवी सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांसं मनःपूर्वक आणि सहर्ष असु. आषाढीवारी साठी पंढरपूरला येणाऱ्या मोठ्या पालख्या त्यांचा मुक्काम त्यांचा विसावा या सगळ्या ग्रामीण भागांतना आणि नगरपालिका नगरपंचायतीच्या हद्दींमधून येत असतात. तर ह्या सभागृहामध्ये आदरणीय दादा उपस्थित आहेत आदर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री देखील उपस्थित आहेत तर माझी विनंती आहे दोघांनाही की पालखीचा मुक्काम किंवा विसावा जरी एखाद्या गावात असला तरी ह्या वर्षीची पालखी सोहळा जवळपास सत्तावीस अठ्ठावीस लाख लोक त्या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित होते आणि त्यामुळं ज्या गावात पालखी मुक्कामाला आहे तिथंच लोक राहतात असं नाही आजूबाजूच्या पाच किलोमीटरच्या परिसरामध्ये देखील लोक शेजारच्या गावामध्ये विश्रांतीसाठी जात असतात त्यामुळे त्याला देखील पालखी अनुदान मिळावं आणि नगरपंचायत आणि नगरपालिकांना देखील पालखी अनुदान मिळावं आणि ते वाढवून मिळावं नगरपालिका नगरपंचायतीला मिळत नाही ते मिळावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो पोस्ट क्रमांक पन्नास बाब क्रमांक ऐंशी पंढरपूरला आषाढी व कार्तिकी चैत्र माग मागी अशा चार वाऱ्या होतात आणि जसं मी आत्ता म्हणलं की सगळ्या चारही वाऱ्यांच्या आणि महिन्याची वारी असं लक्षात घेतलं तर जवळपास एक कोटभर लो लोक पंढरपूर शहरामध्ये येत असतात आणि पंढरपूर शहराला आपण जो अनुदान देतो किंवा मदत देतो वारी पालखी अनुदान हे जवळपास फक्त पाच कोटी रुपये आणि त्यातलं सत्तर टक्के हे स्वच्छता ह्याच्यावरतीच ते खर्च केलं जातं पंढरपूर नगरपालिकेची मागणी ती वाढवून मिळावी जवळपास सतरा अठरा कोटी रुपये मिळावे अशा प्रकारची मागणी देखील त्या ठिकाणी केली गेलेली आहे जलसंपदा विभाग बाब क्रमांक एकशे चौपन्न इथं आदरणीय दादा सभागृहामध्ये उपस्थित आहेत मला या ठिकाणी आवर्जून विनंती करायची आहे की राजश्री छत्रपती शाहू महाराज एकोणीसशे दोन साली ज्यावेळेस कोल्हापूर संस्थानामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस जलसंपदा विभाग किंवा ह्या सगळ्याच कामासाठी म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी सुरुवात केली एकोणीसशे नऊ साली राधानगरी धरणाची त्या ठिकाणी बांधणी काम सुरू झालं मला निमित्तानं विनंती करायची आहे की महाराष्ट्रातला एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प कृष्णा भीमा मराठवाडा हा स्थिरीकरणाचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला राजश्री छत्रपती शाहू महाराजांचं नाव द्यावं आणि ते नाव देत असताना पुढं कृष्णा भीमा मराठवाडा सिंचन प्रकल्प असं देखील त्याला जोडावं अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो पृष्ठ क्रमांक सतरा बाब क्रमांक एकशे चोपन्न कुकडी प्रकल्पातून करमाळा तालुक्यासाठी साडेपाच टीएमसी पाणी राखीव आहे पण कुकडीपासून दोनशे पन्नास किलोमीटर अंतरावरती टेल ला करमाळा तालुक्यास पूर्ण क्षमतेचे पाणी मिळत नाही त्याऐवजी साडेपाच टीएमसी पाणी उजनी धरणातून सोडून उजनी बॅकवॉटरवरील रिटेवाडी येथे पंपाद्वारे उपसा करून कुकडी प्रकल्पासाठी करमाळा तालुक्यातील पाणी वितरण व्यवस्था स्ट्रक्चर वापरून विहाळ येथील कॅनलमध्ये टाकण्यासंदर्भात रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा प्रस्ताव आहे सदर योजना व्यवहारी असून यशस्वी होऊ शकते असा अहवाल शासनाला प्राप्त झाला आहे त्यामुळे या योजनेला मूर्त स्वरूप मिळाले तर करमाळा तालुक्यातील चाळीस गावातील सुमारे तीस हजार हेक्टर शेतरवली खाली येणार आहे शिवाय हे पाणी पुढे मांगी तलावात जाऊन मांगी तलावावरील दहा हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली खाली येणार आहे तसेच मांगी तलावातून एकवीस गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा देखील होऊ शकतो तरी उपसा सिंचन योजनेसाठी चारशे कोटी रुपयाची आवश्यकता आहे त्याला मंजुरी मिळावी अशी देखील विनंती या निमित्तानं करतो पुष्ट क्रमांक एकशे दोन बाप क्रमांक एकशे साठ करमाळा तालुक्यातील दहिगाव सिंचन योजना बंद नलिका वितरण प्रणाली काम प्रगतीपथावर असून बंद नलिका वितरण प्रणालीला या योजनेसाठी राखीव असलेले एक पॉइंट एक्क्याऐंशी टी एम सी पाण्यातून शून्य पॉईंट सेहेचाळीस टी एम सी पाणी बचत होणार आहे करमाळा तालुक्यातील पूर्व भाग कायम दुष्काळी राहिला असून दहिगा उपसा सिंचन योजनेच्या पाण्यापासून वंचित असलेले झरे फिसरे हिसरे अर्जुन नगर नेरले सालसे मालेवाडी पाथर्डी केम वडशिवणे रोपळे ह्या गाव कायम दुष्काळी राहिली आहेत तरी उपसा सिंचन योजनेतून असलेल्या पाण्याचा पूर्णतः लाभ मिळण्यासाठी वरील गावांचा समावेश करण्यात यावा अशी देखील विनंती या निमित्तानं करतो सार्वजनिक बांधकाम विभाग पृष्ठ क्रमांक पंच्याहत्तर बाप क्रमांक एकशे अठरा करमाळा व इंदापूर तालुक्यातील के नागरिकांना केवळ चार किलोमीटर अंतर जाण्यासाठी म्हणून टिंबुर्णी मार्गे वळसा मारून मार्ग जवळपास शंभर किलोमीटर फिरून जावं लागतं चार किलोमीटर जाण्यासाठी दादा आपल्याला ह्या सगळ्या परिस्थितीची कल्पना आहे की करमाळा आणि इंदापूरला यायला उजनी बॅकवॉटरवरती जर का आपण पुलाचं बांधकाम त्या ठिकाणी करू शकलो तर निश्चित शंभर किलोमीटर फिरून यावं लागतं त्याचा लाभ तिथल्या नागरिकांना होईल अशी देखील विनंती या निमित्तानं करतो सार्वजनिक आरोग्य विभाग पृष्ठ क्रमांक एकशे एक्कावन्न बाप क्रमांक दोनशे एकतीस राज्य शासनाने दोन हजार एकवीस ते पंचवीस या कालावधीत प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांची चारशे सोळा इमारतींना मंजुरी दिली आहे चारशे सोळा इमारतींपेक्षा दोनशे तेरा इमारती काम पूर्ण होऊन दोन वर्षापेक्षा अधिक कालावधी लोटला असला तरी यंत्रसामग्री फर्निचर लाईट आणि मनुष्यबळ अभावी संबंधित इमारती अद्याप खात पडलेल्या आहेत सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुक्यात ट्रोमा सेंटरची इमारत पूर्ण झाली असून अपघातग्रस्त आणि आपत्कालीन रुग्णावर तत्काळ उपचार करण्यासाठी ट्रोमा सेंटर लवकर सुरू होण्याची आवश्यकता आहे सामग्री मनुष्यबळ त्या ठिकाणी सुविधा द्यावेत अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी करतो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग पृष्ठ क्रमांक एक्केचाळीस बाब क्रमांक बासष्ट सध्या आपण मराठी विषयासंदर्भात भाषेसंदर्भात आपण बरीच चर्चा ऐकतो मला आवर्जून सांगायचं आहे की अक सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यामध्ये जवळपास कर्नाटक सीमेवरती भागातील एकोणसत्तर जिल्हा परिषदच्या प्राथमिक कन्नड शाळा सुरू आहेत त्यापैकी काही गावात फक्त कन्नड शाळा सुरू आहेत व मराठी शाळा नाहीत तरी संबंधित विद्यार्थ्यांना पाच पाच सात सात किलोमीटर पायी चालत जावं लागतं आणि मराठी शाळेत सहभागी व्हावं लागतं तर त्या सीमावर्ती भागातील गावांना देखील मराठी शाळा त्या ठिकाणी सुरू करावेत अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो पृष्ठ क्रमांक पंचेचाळीस बाब क्रमांक बहात्तर व्यायामशाळा संबंधित क्रीडांगण साहित्य खरेदीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना शैक्षणिक संस्थांना निधी क्रीडा धोरण दोन हजार बारा अंतर्गत व्यायामशाळा विकास अनुदान योजनेअंतर्गत बांधकाम अनुदानाची मर्यादा सात लाखावरून चौदा पर्यंत वाढवली सोलापूर जिल्ह्यातील गेल्या वर्षी जिल्हा नियोजन समितीच्या व्यायामशाळेसाठी तीन कोटी पन्नास लाख रुपयाची तरतूद केली होती परंतु संबंधित निधी न मिळाल्यास व्यायामशाळा उभा राहू शकल्या नाही त्या देखील संबंधित सरकारनं लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती करतो कृषी विभाग पृष्ठ क्रमांक एकोणतीस बाब क्रमांक बेचाळीस सोलापूर जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्वी पावसाळ्यामुळे बावीस हजार हेक्टर वरील पिकांचे नुकसान झाले असून त्यासाठी चाळीस कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे जुन्या तीन पर्यंत नुकसान भरपाई देण्यात होती मे रोजी शासनाने आर काढून बाधित शेतकऱ्यांना दोन हेक्टर पर्यंतची भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे एकदा तीन हेक्टर एकदा दोन हेक्टर आणि हे कन्फ्युजन हा गोंधळ त्या ठिकाणी कृषी विभागामध्ये आहे त्यामुळे त्याच्याबद्दल देखील शासनाने मार्गदर्शन करावं ग्रह विभाग पृष्ठ क्रमांक सतरा बाब क्रमांक सव्वीस परिवहन विभागाने काल चार दिवसापूर्वीच प्रताप सरनाईक साहेब मंत्री महोदयांच्या बरोबर बैठक झाली पंचवीस हजार बसेस घेण्याचा निर्णय मंत्री महोदयांनी त्या ते ठिकाणी महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे तरी सोलापूर जिल्ह्यामध्ये शंभर बसेसची मागणी होती अद्याप फक्त पंचावन्न बसेसच त्या ठिकाणी मिळालेल्या आहेत त्यामुळं बसेसची वाढ करून मिळावी ही देखील विनंती या निमित्तानं करतो सामान्य प्रशासन विभाग पृष्ठ क्रमांक सहा बाब क्रमांक सहा सोलापूर जिल्ह्यातील मंगळवार येथील जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांचे स्मारक प्रस्तावित असून गेल्या बारा वर्षापासून सदर स्मारकासाठी जागा कोणती असावी यावर स्मारकाचा प्रस्ताव प्रलंबित आहे पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जगत ज्योती बसवेश्वर महाराज समिती स्थापन झाली ती रद्द होऊन नंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली नवीन समिती स्थापन झालेली आहे त्यामुळे नवीन समिती किंवा प्राधिकरण स्थापन करून स्मारकाचा आराखडा तयार करावा ही देखील विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो धन्यवाद